swamisamart, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे पैसा वाचत नाही, लक्ष्मी टिकत नाही, कोणते वास्तुदोष सुख शांती हरण करतात. पैसे वाचत नाही वेळीच या चुकांकडे लक्ष द्या. कोणते वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करतात. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमावल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधी कधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या, पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची. पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्त्वाची आहे. बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते. पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित काही जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या चुका, ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते. संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रामध्ये पैशाबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे. तुम्ही वास्तू नियमाचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खालावू शकते. म्हणजे पैसे मिळवले तरी आर्थिक चणचण कायम राहील. अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज द्यावे लागते, कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे. पैसे मोजताना अनेक जण त्यावर थुंकी लावतात. असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळवूनही पैशाची कमतरता राहते. त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या. ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते. पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घरच्या स्वच्छतेची काळजी घ्या. घरातील झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे झाडाचे व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. उभा झाडू ठेवणे अशुभ असते, त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो. झाडू कधीही उभा ठेवू नका, तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. कधीही तुटलेले झाडू वापरू नये. झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा. गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी झाडू फेकून देऊ नये. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरामध्ये झाडूचा वापर करू नये, कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते. झाडू कधीही कपाटाच्या मागे, शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये. यामुळे आर्थिक चणचण भासू शकते. झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा. शनिवार हा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. कोणते वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करतात? या वस्तू दोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांना घेरले जाते. घर कायमच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो. या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये. असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. वास्तूनुसार रात्रीच्या वेळी अत्तर यासारख्या सुगंधी वस्तूंचा वापर करू नये. मजबूत सुगंध तुमच्याकडे नकारात्मक शक्तींना आकर्षित करू शकतो. एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो. अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात. त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता ठेवावी. पूजेशिवाय कधीही घरात राहू नये. ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तीचा वास लवकर होतो. त्यामुळे घरी रोज पूजा करा, मंत्राचं नियमित जप करा आणि दिवे लावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्टी योग्य दिशेने जात नाहीत. परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीत आपण सुख काळजीपूर्वक काम केले पाहिजे. वास्तुनियमाचे पालन न केल्यास पैसा घरात येऊन टिकण्यासाठी उपाय. कोणत्याही शुभकार्यात कापुरांचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोष सह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य जाळावा. असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहात ते दुप्पट होऊन आता तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा जरूर टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वारांच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. ते जेव्हा तुम्ही घर चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यांमध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळ्या गाईला चारा, पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले समजले जाते. कुंडलीत सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनातील प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये असे मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते. तिथे अलक्ष्मी वास करते, बरकत होत नाही. जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्यासमोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नये. असे केल्याने ते अन्न दुस्त प्रेत योनी जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नये. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाक घरात ठेवावे. बेड किंवा टेबलवरच कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडे ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका, रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नयेत. रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे, त्यांनी आर्थिक अडचण आहे, त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून अन्न खावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. ब्रह्मा मुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात. त्यांच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. तर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरच्या चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तर करून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नये. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताचे तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा. कोणतीही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे, केस वाढवून ठेवू नका. घरातील सर्व छिद्रे जरूर सकाळी, संध्याकाळी आणि रात्री 3 वेळा पाण्याने धुवा.
घरात पूजेची खोली नसेल तर लाल किंवा वास्तू तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी नसेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञांना संपर्क साधून पूजा करून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका, चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीत शिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका, त्यांचे चेहरे समोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तींची पाकीट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अपूर्ण केलेली फुले किंवा अर्पण केलेली फुले किंवा सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे सर्वस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. तर आता पाहूया त्या गोष्टी कोणत्या. शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेद मंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे, येथे आणखी काम आहेत. वरील हे नियम पालन न केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाले तर त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. 5 मंगळवारी पिंपळाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि गृहस्थी सुधारेल, मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तू नुकसाननुसार शास्त्रानुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरात हरिपूजा, घराबाहेर स्वास्तिक बनवा, त्यात कुमकुम आणि हळद घाला, देवाची आरती करा. यासोबतच जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तिथे लक्ष्मी येते. त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वास्तिक म्हणून त्यांची पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात तेल, काळे तीळ कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्याने हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाशी मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या, मागे वळून पाहू नका. आर्थिक लाभ सह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्यापासून दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळतात. अशा पद्धतीने आपला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला ते सांगाच, बरोबरच स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. सोबतच आपल्या wow seema चॅनलवरती आणखीनही कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका.